विनंती सागर सगळ्यात अगोदर तुमची धीरगिरी व्यक्त करतो उशीर झाला मी यांना म्हणलो होतो पत्रकार बांधवाने आपल्या मागणीसाठी खूप आवाज उठवलेला आहे खूप आपल्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे प्रेस उद्या बोलू आज नका घाटा एक घाईगर बोलू परंतु बोलवले मी मनापासून खरंच उशीर झाल्याबद्दल धीरगिरी व्यक्त करतो आपल्याला काय विचारायचं झालं तर विचार

एकच मार्ग आहे की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हा एवढाच एकच मार्ग आहे आणि अण्णासाहेब पाटलांचं कैलसवाशी अण्णासाहेब पाटलांच कैलसवाशी अण्णासाहेब जावळे पाटलांचं मान्य कैलसवाशी मेटे साहेबांच यांच आणि साडेतीनशे बलिदान गेलेत कुटुंबात यांचं स्वप्न साकार करण्यासाठी झटतोय आणि ते स्वप्न आता साकार होतोय राजकारण मात्र माझा मार्ग नाही हा सगळा बैठक होणार होती त्या बैठकीसाठी जी परवानगी नाकारण्यात आली मात्र आता कोर्टाला परवानगी देण्यासाठी आली परवानगीसाठी न्यायालयाचा सन्मान प्रत्येक वेळेस केला आपण पण आपण सांगितलेलं आहे सरकार म्हणून सरकारनं पालकत्व मायबापाची भूमिका बजावली हो पाहिजे त्या जनतेने त्यांना त्या राजगादीवर बसवलंय हो पण पहिल्यापासून मी सहा महिन्यापासून तेच बोलतो जर सरकारने आमच्याशी न्याय नाही न्याय केला तर न्याय देवता आमच्याशी न्याय करते की तिसरी वेळी न्यायदेवतेने आमच्याशी न्याय केलेला आहे आजही आम्हाला आपल्या माध्यमातून माहिती मिळाली आनंदाची गोष्ट आहे मान्य न्यायालयाचं पहिल्यापासूनच आम्हाला अपेक्षा होती की शंभर टक्के न्याय मिळणार आहे बैठक होती सामाजिक कार्यक्रम करायचे मग करायचं काय म्हणजे न्याय मंदिर हे न्याय करणार हे आम्हाला कशी होती बैठका नाही घ्यायचं काय घ्यायचं तुम्ही सभा घ्या लाखोंच्या त्यावेळी चालतो बैठका घेतोय न्याय मंदिर न्याय देणार होत परंतु आता काय देश मराठा विषयाचा देश मान्य न्यायालय त्यांचा देश कसा कबूल घेत जनतेला न्यायच करणार देश फक्त देश गोर गरिबांचे लेकर मोठे होऊ नये ते सरकारची भूमिका राज्य सरकार काही करत काही पण काही पण जे हातात येईल ते त्यांचं जे हातात येणे येत नाही त्याला आणायचं ते काही पण करते मग कायदा तर हे पण सांगतो भ्रष्टाचारांना रस्त्याला नाही फिरू द्यायचं त्याला मधे टाकायचं सुगंध आकार त्यांच्या भोवती आणि आम्ही गोरगरिबांचं काम करतो शेतकऱ्यांचे पोर रात्रंदिवस आम्ही रक्त झाडतो कायद्याला धरून काम करतो कायद्याचे सगळे नियम पाळून आम्हाला नको श्रांतरवाय सुरू आहे सरकार ते फेकून द्या सरकार काही पण करत पण शेवटी कायदा आहे शेवटी घटना आहे आणि न्यायालय हे जनतेसाठी न्याय देत आम्हाला तो न्याय मिळतो प्रत्येक वेळेस सरकार जे जे करेल ते ते सरकारच्या अंगलट येत नाही राग नाही म्हणा घटनेनं कायद्यानं दिलेला अधिकार आहे

तो निर्णय समाजाचा आहे पण काय बघितलं समाजामधून अशी मागणी पर्याय नाही आता समाजाचा सुद्धा म्हणणं बरोबर आहे परंतु राजकारण मार्ग माझा नाही मी चळवळीवर जास्त विश्वास ठेवतो आपल्या राजकारणाला प्रयत्न कोडायचे कारण ते आपल्याला काही कळत नाही त्यात खूप चक्के पण जास्त असं म्हणते मला माहित नाही ग्रामीण भागात म्हणलं खूप फायदा घालावं लागतं ला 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 लोकांना ला ला गाड्या भरून न्यावं हो लागतं त्यामुळे त्याला प्रयत्न कोफाडायचं वाटतं आपलं आपलं जन आंदोलन आपल्याला भरसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीनं ते यशस्वी सुद्धा झाले शंभर टक्के आंदोलन या देशात कधीच यशस्वी झालेलं नाही हे पहिलं आंदोलन यशस्वी झालं कोण राहिले एक दोन तीन टक्के राहिले फक्त अंमलबजावणी झाली

आचारसहित मराठीचं काम गुतून ठेवायचं मराठी अगोदरची घेतलेली कॅबिनेट मी आज पत्रकार परिषदेत जाहीरपणाने विषय सांगतोय अगोदरची आचारसंहिता लागायच्या अगोदरची कॅबिनेट घेतली सगळ्या सोयींच्या घेतली तरीही त्यांनी ते केलं नाही वेळेवर कोण आड वापरला हे माहीत नाही विचारलं तरी त्यांनी सांगितलं मग असा वेळ सांध्या होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा डाव साधला असं म्हणायचं ते आचारसंहितेच्या काळात पण पुढे पुन्हा गाठ आमच्या संघाचे एक दरम्यान आंदोलन थांबत नाही थांबणार नाही कायद्याच्या नेमातीच सर्व पालन करून आमचंही सुरू राहणार शंभर टाईम लवकरच होणार लवकरच होणार आमच्यावर डाव डाव टाकलाय आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र अपेक्षित नऊशे करोड होणार दोन हजार एकर कमी पडली पार्किंगला ती मिळाली ती सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती तेच आता नाही चोवीस तारखेला एखाद्या डिक्लेअर होईल आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची त्या बैठकीत मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही पुढची मराठ्यांची भूमिका काय दिशा काय हे ठरवण्यासाठी ती बैठक आहे आणि नऊशे करोड कुठे घ्यायची हेही ठरवलं जाणार आहे अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उरगाडा तिथं त्या चोवीस तारखेला करायचा आहे आम्हाला त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे आणि मला आज एक विशेष एक आवाहन करायचंय की काही पोरांना भरतीत त्या दहा टक्क्यामुळे खूप अडचणी यायला लागल्या तशा पोण्या यायला लागले त्या दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे आरक्षण सगळ्या सोयारीच मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही आम्ही सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणी ओबी शाळा आरक्षणातून थांबलो पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचणी येत असल्या त्यातून त्यांना खरं ईडब्ल्यू त्यांचं गेलेलं आहे घातलेलं आहे गेलेलं म्हणजे घातलेलं आहे सरकारनं जाणून बुजू आणि याचाही दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा करा तोच तो तो निर्णय त्यांचा आहे घ्यायचा की नाही परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही पण आम्ही व विषय आरक्षण ठाम सभा नाहीच आहे ना आणि जातीवर घेतच नाहीत आम्ही जातीवर घेतच नाही

असं वाटत नाही पण ते करू नाही त्यांनी ते पाऊल उचलू बी नाही जर करायचं असेल तर कारण असं वाटत नाही की पालकमगिरे तसं करत असतील म्हणून ते त्यांच्यासाठी पण चांगलं नाही तर करत असतील तर निमित्तानं तो बाहेर पडलाय पडत नव्हतं लोक माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप गोळा आहे चेहऱ्यावर जात होता चेहरा चांगला आहे पण काही का निमित्त उसळा ना त्या ते निमित्ताने त्यांच्या पोटातला देश बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला संवाद बैठक समाजाची गाठी बेटी घेतोय आशीर्वाद घेतोय त्यांच्याशी संवाद साधतोय फक्त एवढाच उद्देश त्यांच्या पलीकडे राजकीय उद्देश नाही राजकीय मेळावे घेत नाहीत जातीचे मेळावे घेत नाहीत संवाद बैठका घेतो आणि आम्ही समाजाशी चर्चा <eux अगरला> करतोय <गेता> um

गृहमंत्री जाणून जाणून का काय करताय मला काहीच कळत नाही जो देशाचा चौथा आधार स्तंभ आहे जिथे न्यायच मिळत नाही ती हा स्तंभ आहे मीडियाचा ही न्याय देण्याचं काम करतो गोरी गोर गरीबांना गृहमंत्री आता यांच्यावर निर्बंध घालणार आहे का गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता की मला गाडी देते लोक मी याच्या पलीकडे सांगतो मला गाडी देते म्हणजे आमचे नंबर लागलेले तू आज घेऊन यायचे त्याला बोलून दे तू गाडी कस का गृहमंत्री साहेब चांगलं नाही गाडी कसं बोलून घेतो त्याच्या दोन हजाराच्या तिथे ऐकत नाही डिझेल टाकायची त्याच्याकडे शेत नाही का आमचे लोक कष्ट करते व्याजाने पैसे काढते पण समाजाचे लेकर मोठे होत म्हणून मिळते गाड्यावाल्यावर सुद्धा बोलून घेतले गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल नका लाट घेऊन नाराजीची मी आज बीडच्या नगरीतून जाहीरपणा मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो बघा काही बदल करता आला तर कारण जिल्हा आज चांगली नाहीये तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये कारण तुमचे बीडचे पोलिस सुद्धा तिकडे ज्यांना जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत बघा सांगता आलं तर चांगलं होईल नास्ता मराठा समज तर आता मला पुन्हा जागा करावा लागलं गृहमंत्री साहेब मग मुख्यमंत्री म्हणाले की मागे घेतले जात पण तुमच्या नात्यातल्या गाड्यांचे नंबर डिटेल्स डिटेल्सांकडून लिहून दिलं जात आहे म्हणजे पुन्हा पुणे दाखल करण्याचा नाही आता हा मला गाव करा आम्हाला नेमकं वेळात कोण काढतंय आम्हाला जनतेला कळायला मराठी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा हे समजून घेणं खूप गरजेचं आहे कारण आमच्यावर सुद्धा कधी काही येणार आहे तुम्ही आंदोलन करता त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे थोडं सावध जर आपण सगळ्यांनी झालं तर बरं होईल मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा मला चार पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं सगळं स्टॉप होईल कुणाशिवे लोकांच्या घराला नोटिसा चिपकेन आमच्या पो पोरांना गेवरायचं असो इतरच्या पोरांना नोटिसा देणं बीडच्या जा, पोलिसांनी जालन्याच्या जा पोरांना त्रास देणं काय संबंध जालन्याच्या जा पोरायचा बीडशी जा आज मला वाटतं गृहमंत्री साहेब तुम्ही मला चार पाच दिवशी बोलला होता चार पाच दिवसापूर्वी माझी इच्छा नसता नाही तुम्ही बोलला होता तुम्ही सांगितलं होतं मला वाटतं हे गाव असावा तुमचा असं मला वाटतं बोर्ड बोलून तुमचं काहीतरी आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न दिसतोय कारण तुम्ही सांगितलं होतं आता हे काय होत नाही हा राज्यभरात हे डबल डबल हजार आज गुन्हे दाखल व्हायला लागले डी सीबीवर हो। मागच्या तेवीस डिसेंबरची मागच्या तेवीस डिसेंबरचे तर गृहमंत्री साहेब मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरं राहील शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील गुन्हे जर मागे घेतले तर आणखीन चांगलं राहील স্ত মানে পড়া লাগে জবাব গৃহমন্ত্রা তুমি পঞ্চাশ আমার মন্ত্রী शेवटी बाप्पच जातीलाच मानलं पाहिजे समाजालाच मानलं पाहिजे पण ज्याचा त्याच्या संस्काराचे भाग येत्या कोणाला मानायचं यांचं एकदा खाऊन हात पुसले या यांनी विषय सांग ज्या जंतूंने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी वेळा उचलल्या पण त्यांना हे माहित नाही एकदा जंतू जर हात उचाल काहीच राहणार काहीच नाही राहणार कधी उलायला लागणार नाही उधारणार नाही काय नाही काय नाही शेवटी जनता सांभाळायला पाहिजे हे जनता नाही सांभाळत यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे मराठ्यांचे गोर गरिबांचे पोर मोठे झाले नाही पाहिजे आणि आपण फासून ठरेल यांनाच मोठं करायला आता गोर गरीबांच्या पोराला आणि ते कसे मिळत नाही हे बघायचं म्हणून तर समाज पहिल्यांदा सत्तरऐंशी वर्षाच्या एका बाजूला गेला पहिल्यांदा आणि याचा परिणाम याला थोड्याच दिवसात दिसणार आहे म्हणून पुन्हा एकदा सांगतो गृहमंत्र्यांनी शहाण भूमिका आणखीन जरी घेतली तर चांगलं होईल आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिण्याचे खोटे दाखल करायला सुरुवात केली पुन्हा एकदा थांबवायचं आम्हाला करायचं तिकडून मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं तिकडून एसपींना काय सांगायचं एखाद्या पीआय काय म्हणलं तर मला फोन करून सांगा म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं आणि ते काय पाठ पिळाल्यासारखं करायचं हे प्रकार थांबले तर बरं होईल नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या नाही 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 जोडता येणार मला दादा इतके इत्यादी आल्या आता तर मायाला चिपतायच्या मंत्रिण माया घराला चिपुल्या काय काय केलं म्हणून तो परा बोललो मी समज बैठकीत म्हणजे दुपार घ्यायचं नाही मी साध्याकाळी घ्यायची नाही आता घेऊ आता घराला चुकलं गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला आता त्याच्या घराला नेऊन चुकता ना ने ते सांगितले ना देऊन त्याची दम आहे तिथं घराला घर एक दिवस मी चित्र गेला दिसणार आहे एवढं गृहमंत्र्यांचा नोटिसांचा आदेश मी हटत नाही मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही जेलमध्ये तयार आहे पण हटत नाही म्हणजे नाही त्यांचं म्हणणं होत काय केलं पाहिजे मला आता थावणारे आचारसंहिता लागली आता आहे पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली कारण मी खरं बोलतो कधी अधिक त्याविषयी त्यांना बोललेलो मी तुम्हाला सगळं राखत समपी बघाच्या टायमाला साष्टी बघा आपण सोडत नाही कोणालाच पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो ना दा दा मी सरकार म्हणून मालू नाही आपण याच काय केलं पाहिजे मला काहीच होत नाही आता चर्चा झालं ना आता का होणार आहे आता सोय त्या होत नाही आणि मग येऊन तरी काय तरी होत सांगतो मी काय बोल हैदराबादचं गॅजेट घेता येतोय का असं तसं बरीचशी त्याच्यावर चर्चा झाली घंटाभर चर्चा झाली पण याचीच होती साठा काय नुसत्या मोग <laughs>

दादा राजकारण खरंच सांगतो पुन्हा एकदा माझा मार्ग नाही पण पण चोवीस ला बैठक आम्ही बोलू पण आम्ही चोवीस ला बैठक बोलवली काय आता समाज

आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाहिली म्हणून जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी त्यामुळे ला बोलवलं समाजाला हो आता समाजातून आपलं काय डिसिजन होत काही होऊ शकतं ला त्याचं आज काय सांगता येत मी नाही पण काही होऊ शकतो